Audio Jungle.
रुग्णांची तुमचं अ, तुम्ही देखील भेट घेतलेली आहे.
अ, सकाळी झालेली अ, रेल्वेची दुर्घटना अ, अतिशय दुर्दैवी आहे आणि त्यामध्ये त्या दुर्घटनेमध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या बाबतीमध्ये मी सकाळी देखील अ, संवेदना व्यक्त केल्या आणि ही दुःखद घटना आहे. आणि त्यामध्ये जे जखमी आहेत ते एक गवळी आणि मोरे नावाचे दोन पेशंट जे इथे आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये त्यांची ते आउट ऑफ डेंजर आहे. अ, डॉक्टरांशी देखील माझं बोलणं झालं आणि एकाच्या डोक्यात अ, म्हणजे मार लागल्यामुळे मेंदूला मार लागलाय आणि त्यावर देखील ट्रीटमेंट उपचार सुरू आहे. दुसरा जो आहे गवळी, त्याच्यावरही उपचार सुरू आहे. अ, आता सध्या तरी प्रकृती त्यांची गंभीर आहे, परंतु डॉक्टर जास्तीत जास्त चांगले उपचार त्यावर करतायत आणि डॉक्टरांना देखील विश्वास आहे की हे दोन्ही पेशंट जे आहेत अ, त्यांना चांगली चांगली ट्रीटमेंट देऊन अ, त्यांना बरं करणं अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि त्यावर बेस्ट बेस्ट चांगले ट्रीटमेंट त्या ठिकाणी, चांगले उपचार त्या ठिकाणी होत आहेत. अ, त्यामुळे मला वाटतं एक आपल्याला आणखी एक अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास अ, हे जो काही हा पिरियड आहे हा क्रुशल पिरियड आहे. त्यामध्ये जे जे काही आवश्यक उपचार आहेत ते ज्युपिटरमध्ये तिथे होतात.
साहेब, याबाबत अ, रेल्वे मंत्र्यांशी तुमचं बोलणं झालंय.
आणि दुसरी गोष्ट,
रेल्वे मंत्र्यांशी पण तुम्ही संवाद साधला, अ, काय म्हणता?
रेल्वे मंत्री अ, अश्विनी वैष्णवजी यांच्याशी मी बोललो. अ, त्यांनी देखील सकाळी दुःख व्यक्त केलं. आताही अ, झालेली घटना अतिशय दुःखद आहे आणि त्यांनी देखील संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. अ, आणि हा जो कर्वेचर आहे या कर्वेचरवर त्यांचे लोक अ, तिथे काम करतायत, एक्झामिन करतायत की कशामुळे असा हा अपघात झाला. आणि मला वाटतं अपघाताचं जे काही कारण असेल ही अपघात पुन्हा होऊ नये यासाठी स्वतः रेल्वे मंत्री आणि त्यांची सगळी टीम अतिशय सिरियसली काम करते. आणि त्याचबरोबर अ, अ, त्यांना मी ही विनंती केली की ज्या आपल्या फ्रिक्वेन्सी आहे, ज्या ट्रेन्स आहेत, सर्व्हिस सर्व्हिसेस ज्या आहेत, त्याच्यात देखील आपल्याला वाढ कशी करता येईल अ, या बाबतीमध्ये देखील ते काम करतायत. आणि त्याचबरोबर अ, त्यांनी अ, जे अगोदर जे अ, स्वयंचलित दरवाजाचा जे काही कॉन्सेप्ट होता ऑटोमॅटिक दरवाजांचा, यावर देखील त्यांची रेल्वेची टीम काम करते आहे. आणि अ, जवळपास दोनशे एकोणचाळीस ए सी गाड्या या ठिकाणी अ, या दरवाजाच्या, ज्याला दरवाजे आहेत, अ, त्या गाड्या देखील तयार होत आहेत असं ते म्हणाले. आणि ज्या आता लोकल ट्रेन्स आहेत, या लोकल ट्रेन्सला देखील आपण स्वयंचलित दरवाजे कसे लावू शकतो अ, आणि त्याच्यामध्ये सफोकेशन होणार नाही या बाबतीमध्ये देखील व्हेंटिलेशन आणि या सर्व बाबींवर अ, रेल्वेचे अधिकारी, अ, जे काही टेक्निकल टीम आहे ती काम करते. आणि त्याचबरोबर जे पाचवा आणि सहावा ट्रॅक जो वाढवण्याच्या संदर्भात देखील रेल्वे अ, विभाग जो आहे तो गांभीर्याने काम करतो, जेणेकरून ट्रेन्स वाढतील आणि फ्रिक्वेन्सी वाढेल, लोकांना त्याचा अ, त्याच्यामधून दिलासा मिळेल. आणि म्हणून रेल्वे देखील, अ, रेल्वे मंत्री स्वतः या विषयाला घेऊन, आजच्या दुर्घटनेला घेऊन फार चिंताग्रस्त आहेत आणि ते स्वतः त्यामध्ये अ, लक्ष घालून पुढील कारवाई करतायत.
रेल्वे जवानाचा देखील याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे जीआरपीचा.
सर, एकीकडे रेल्वे म्हणते की फलाटावरती लोक म्हणजे फुटबोर्डवरती लोक उभी होती आणि म्हणून अपघात झाला. मात्र काही व्हिडिओ असे समोर आले, त्यामध्ये दोन ट्रेन एकमेकांना घासल्याचं दिसतंय. तर त्या संदर्भात आपलं काही प्रशासनाशी बोलणं झालंय का? त्यांचं काय म्हणणं?
नाही, या बाबतीमध्ये ते चौकशी आता करतायत. त्यांची सगळी टीम तिकडे त्या स्पॉटला देखील आहे आणि कर्वेचर जो आहे त्या ठिकाणी देखील ते तपासत आहेत. आणि एकंदरीत अ, पूर्णपणे अ, या सर्व बाबी तपासल्यानंतरच अ, त्याच्यावर बोलणं उचित होईल. परंतु पुन्हा दुर्घटना होऊ नये यावर मात्र रेल्वे गांभीर्याने काम करते.
रेल्वे जीआर.